रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. जे लोक आपल्या घरात स्वर्गीय आईवडिलांचे फोटो लावतात त्यांनी लक्ष देऊन ऐका. आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत ज्याला अनेक लोक हलक्यामध्ये घेतात, परंतु प्रत्यक्षात तो आपल्या संपूर्ण जीवनाच्या ऊर्जेला, आपल्या सुखदुःखाला आणि अगदी पुढील पिढींनाही देखील प्रभावित करणारा आहे. आणि तो म्हणजे घरात स्वर्गीय आईवडिलांचे किंवा इतर स्वर्गीय व्यक्तींचे फोटो लावणे योग्य आहे की अयोग्य. आपण सर्वांनी अनेक लोकांच्या घरामध्ये पाहिलं असेलच की जेव्हा आपल्या आईवडिलांचे किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्यांचे या जगातून निधन होते तेव्हा त्यांच्या आठवणी जपण्यासाठी आपण त्यांच्या फोटोंना मोठ्या आदराने घराच्या भिंतीवरती लावत असतो. कोणी हॉलमध्ये लावतो, कोणी पूजा घरात लावतो, तर कोणी आपल्या खोलीत देखील लावते. कुठे माळ घातलेली असते, कुठे फुले ठेवलेली असतात, कुठे अगरबत्ती लावलेली असते. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की अशा फोटोंना लावण्याची योग्य जागा, योग्य दिशा आणि योग्य पद्धत जी आहे तर ती थोडा वेळ थांबून तुम्ही विचार करा. कधी तुम्ही घराच्या भिंतीवरती टांगलेल्या त्या फोटोला नीट पाहिलं आहे का? त्यांच्या डोळ्यामध्ये डोकावून जाणून घेण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे का की ते तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत? कदाचित तुम्ही नाही केला असेल, कारण की आपल्यातील बहुतेक जण फक्त या विचाराने फोटो लावत असतात की हे आपले होते, त्यांची आठवण राहावी म्हणून फोटो लावून फक्त आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहण्यात जाऊ नका. तर हे साधं काम नाही. शास्त्र म्हणतात पितृदेवो भव, म्हणजे पितरांचा दर्जा देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. आई वडील आणि पूर्वज हे फक्त आपल्या जन्मदाते नाही तर संपूर्ण वंश परंपरेचे पायाभरणी आहेत. आपल्याला मिळालेली ऊर्जा, आपल्यात असलेले संस्कार हे सर्व पितरांची देण आहे. त्यामुळे त्यांच्या फोटोंना जेव्हा आपण घरात ठेवतो तेव्हा तो फक्त एक स्मृतिचिन्ह राहत नाही, तर तो संपूर्ण घराचा ऊर्जा चक्र जो आहे तर त्याच्यावरती परिणाम करू लागतो. आता असा प्रश्न निर्माण होतो की मृत आईवडिलांचे किंवा स्वर्गीय व्यक्तींचे फोटो घरात लावावेत की नाही, आणि जर लावायचे असले तर कुठे लावावेत, कुठे नाही. पूज्य गुरुजींच्या कथेदरम्यान एकाने एकाने विचारले की गुरुजी, आमचे घर खूप सुंदर आहे, सर्व काही ठीक आहे, पण कशामुळे तरी घरामध्ये सतत अशांती राहते, वारंवार आजार पण येतात, पैसा येतो पण टिकत नाही, आपल्या नोकरीत प्रगती थांबलेली आहे. जेव्हा गुरुजींनी विचारले तुम्ही घरात कुठल्या स्वर्गीय नातेवाईकांचा फोटो लावलेला आहे का, तर त्यांनी उत्तर दिलं की हो गुरुजी, आमच्या हॉलमध्ये आईबाबांचे फोटो लावलेले आहेत आणि आम्ही रोज त्यांना फुले अर्पण करत असतो. तेव्हा गुरुजी म्हणाले तुमची चूक इथूनच सुरू होते. आता तुम्ही विचार करत असाल की मृत आईवडिलांचे फोटो लावणे चूक कसे काय असू शकते, तर जेव्हा एखाद्या आत्म्याचा देहांत होतो तेव्हा तो पृथ्वीलो पितृलोकाच्या प्रवासाला जात असतो, पण आपल्या भावना, आपली आठवण, आपला मोह यामुळे आपण त्यांना पुन्हा पुन्हा या लोकात खेचत असतो. आणि जर आपण त्यांच्या फोटोंना चुकीच्या ठिकाणी लावलं तर ती ऊर्जा जी आहे तर ती घरातील सकारात्मक लहरींना रोखते. त्यामुळे घरामध्ये बेचैनी, रोग आणि मानसिक ताणतणाव वाढतो. म्हणून प्रथम आपण हे जाणून घ्यायला हवे की मृत आईवडिलांचे किंवा स्वर्गीय नातेवाईकांचे फोटो घरामध्ये लावणे योग्य आहे की अयोग्य.
तर याचं सरळ उत्तर आहे की होय, फोटो लावू शकतो, कारण की हे आपला प्रेम आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे आपल्या स्वर्गीय आईवडिलांचे फोटो घरामध्ये लावू शकता. फक्त फोटो लावल्याने तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होणार नाहीत. म्हणूनच पुढे आपण जाऊन घेऊ जाणून घेऊया की फोटो घरात कुठल्या ठिकाणी लावावेत, कुठल्या ठिकाणी लावू नयेत, तसेच फोटो लावण्याची योग्य दिशा कोणती आहे, आपण दररोज आपल्या पितरांची पूजा करावी की नाही, या सगळ्यांबद्दल माहिती जाणून घेऊया. तर सर्वात आधी जाणून घेऊयात की मृत व्यक्तींचा फोटो घरामध्ये कोणत्या दिशेला असावा. तर पहा, वास्तुशास्त्र आणि धर्मग्रंथ दोन्ही आपल्याला हे सांगतात की पितरांचा फोटो नेहमी योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणीच लावला पाहिजे. परंतु माहितीच्या अभावी काही लोक चुकतात आणि याच ठिकाणापासून घरात अडचणी येऊ लागते. म्हणून लक्षात ठेवा, पितरांचा फोटो घरात लावताना किंवा आधीच लावलेला असेल तर त्यांचा चेहरा नेहमी दक्षिण दिशेकडे ठेवावा, कारण की दक्षिण दिशा ही यमदिशा मानली जाते. या दिशेने आत्मा पितृलोकाकडे प्रवास करत असतो. जेव्हा तुम्ही पितरांचा फोटो दक्षिण दिशेला ठेवता तेव्हा आत्म्याला आदर मिळतो आणि त्यांची ऊर्जा योग्य रीतीने प्रवाहित होते. त्यामुळे घरामध्ये शांती राहते, पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. परंतु समस्या अशी आहे की बरेच लोक फोटो कुठेही लावून ठेवतात, पूजा घरात, बेडरूममध्ये, स्वयंपाकघराशेजारी, अगदी लहान मुलांच्या खोलीतसुद्धा, आणि मग कळत न कळत घराची ऊर्जा असंतुलित होते. आता विचार करा की जर एखाद्या व्यक्तीने घराच्या पूजाघरात पितरांचा फोटो लावला तर त्याचा काय परिणाम होईल. पूजाघर हे देवतांचं स्थान आहे. देवता आणि पितरांची ऊर्जा ही वेगळी असते. जेव्हा दोन्ही एकत्र ठेवतात तेव्हा ऊर्जेचा संघर्ष सुरू होतो. देवतांच्या पूजेमध्ये जी दिव्यता आणि सात्विकता असावी ती बाधित होते. म्हणून शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पितरांचे फोटो कधीही मंदिरात किंवा पूजाघरात ठेवू नये. तसेच आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की पितरांचा फोटो कधीही खूप मोठा नसावा, त्यात अनावश्यक सजावट नसावी. फोटो साधा, सौम्य व गंभीर भाव दर्शवणारा असावा, कारण की तो फक्त फोटो नसतो तर तो पितरांच्या आत्म्याशी जोडणारे माध्यम बनतो. तर तुम्ही पाहिलंच असेल की अनेकदा आपण पितरांच्या फोटोकडे पाहतो तेव्हा आपल्याला वाटते जणू ते आपल्याकडेच पाहत आहेत, आणि हीच ती सूक्ष्म ऊर्जा आहे जी आपण दुर्लक्ष करतो. म्हणून जर तुमच्या घरातही पितरांचे फोटो लावलेले असतील तर ते थोडे थांबून पहा, ते कोणत्या दिशेला आहे, योग्य दिशेला आहेत का, तसेच कुठल्या ठिकाणी ठेवलेले आहेत हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की अनेकदा पितरांचे फोटो चुकीच्या ठिकाणी ठेवले जातात तरी ते पितरांना अप्रसन्न करू शकतात. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखाद्या घरात आई वडिलांचे निधन झाले किंवा दुःखी मनाने मुलाने आणि मुली मुलामुलींनी त्यांचे फोटो घराच्या मंदिरात टांगला. हा विचार करून टांगला की आता तुम्ही देव झाले आहात, त्यामुळे मंदिरात राहणंच योग्य आहे का. परंतु आता असा प्रश्न आहे की पितरांचे फोटो मंदिरामध्ये ठेवणे योग्य आहे का? तर उत्तर आहे नाही. बघा, लक्षात ठेवा, पितरांना कधीही मंदिरामध्ये किंवा पूजाघरात ठेवू नका, कारण की पितर आणि देवता यांची यात्रा वेगळी आहे. देवता नेहमी लोककल्याणकारी ऊर्जेच्या रूपात पूजले जातात, तर पितर आपल्या वंश परंपरेचे रक्षक असतात. ते आपला कर्म आणि श्रद्धेमुळे प्रसन्न होतात. मंदिरामध्ये त्यांना स्नान देणं स्थान देणं हे देवतांच्या ऊर्जेत अडथळा निर्माण करते आणि पितरांच्या आत्म्यालाही शांती मिळत नाही. म्हणून ज्यांनी आपल्या पूजाघरात किंवा मंदिराजवळ पितरांचे फोटो ठेवलेले आहेत त्यांनी त्वरित काढून टाकावेत, कारण की देव आणि पितर दोघांना एकत्र ठेवणं हे योग्य मानलं जात नाही. यानंतर प्रश्न येतो की पितरांचे फोटो बेडरूममध्ये किंवा मुलांच्या खोलीत लावावेत का? तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. थोडा विचार करून पहा, बेडरूम हे असं ठिकाण आहे जिथे आपण विश्रांती घेतो, आपले खाजगी आयुष्य जगतो. या ठिकाणी हलकी, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जा लागते. परंतु पितरांचा फोटो हा गंभीर आणि आठवणींनी भरलेली ऊर्जा आणतात. ही ऊर्जा तुमच्या अवचेतन मनावर खोल परिणाम करते. अशा घरात लोक बहुत वेळा अस्वस्थ राहतात, नीट झोप लागत नाही, वारंवार अनोखे स्वप्न पडतात. त्याचप्रमाणे मुलांच्या खोलीत तर हा मोठा दोष आहे. मुलांचे मन कोवळे असते, ते खेळ, अभ्यास आणि कल्पनांमध्ये रमलेले असते. जर त्यांच्या खोलीत पितरांचा फोटो असेल तर त्यांच्या मानसिक ऊर्जेवरती जडपणा येतो, त्यामुळे त्यांचा विकास थांबू शकतो. त्यांना न कळत भीती आणि घाबर घबराट जाणवू शकते. मग आता प्रश्न उभा राहतो की पितरांचे फोटो नेमके कुठे आणि कसे लावावे? तर पहा, पितरांचे फोटो नेहमी घराच्या बैठक खोलीत किंवा हॉलमध्ये लावावे, तेही दक्षिण दिशेला असलेल्या भिंतीवर, कारण की दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, पितृलोकाची दिशा आहे. त्या दिशेला फोटो लावल्याने ऊर्जा प्रवाहित होते, थेट पितरांपर्यंत पोहोचते. लक्षात ठेवा, फोटो नेहमी डोळ्यासमोर उंचीवर असावा, खूप खाली किंवा खूप वर नसावा. फोटो स्वच्छ सुंदर असावा, धूळ माती जमलेली नसावी. जर फोटोवर माळ घातलेली असेल तर ती वारंवार वाळल्यानंतर बदलत राहावी. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पितरांचे फोटो हसतमुख किंवा जीवनातील आनंदी क्षणाचे नसावे. नेहमी गंभीर आणि शांत भाव असलेला फोटो असावा, कारण की हे स्मरण स्नान स्थान आहे व आनंद उत्सवाचे नाही. त्यामुळे घरामध्ये चुकीच्या ठिकाणी फोटो असल्यामुळे सतत भांडण, वाद, घरामध्ये आजारपण सुरू राहतात. लोक म्हणतात की नजर लागलेली आहे, कोणीतरी जादूटोणा केलेला आहे, परंतु खरं कारण हेच असतं की आपण पितरांना चुकीच्या ठिकाणी ठेवतो. जसं तुम्ही रोज आपल्या आईवडिलांना भेटाय भेटायला जाल आणि त्यांना कधी स्वयंपाकघरामध्ये, कधी बेडरूममध्ये, कधी मंदिरामध्ये बसवून ठेवाल तर ते योग्य आहे का? नक्कीच नाही. त्याचप्रमाणे पितरांचा फोटो चुकीच्या ठिकाणी ठेवल्यास त्यांच्या आत्माही अस्वस्थ होतो, त्यांना शांती मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये त्रास वाढतात. म्हणून पितरांचा खरा मान करण्याचा, सन्मान करण्याचा योग्य मार्ग म्हणजे त्यांच्या फोटोंना योग्य दिशेला योग्य भावनेने ठेवणे. अनेक लोक इथेच चूक करतात, फोटो लावला म्हणजे काम संपले, परंतु तसं होत नाही. आपण बघतो की पितरांचे आशीर्वाद हे घराच्या स्मृती आणि आशीर्वादाचे केंद्र असतात. त्यामुळे नीट काळजी घेतली नाही तर नकारात्मक ऊर्जा पसरते. म्हणून लक्षात ठेवा, फोटोवरती धूळ जमा होता कामा नये. अनेक जण वर्षानुवर्षे फोटो टांगतात, परंतु त्याकडे लक्ष देत नाहीत. मग फोटोवर धूळ जमा होते, कोळी जाळे लागतात, काच धुसर होते. तर हे पितरांचा सन्मान आहे का? तर नाही. म्हणून आपण जणू त्यांना अंधाऱ्या खोलीमध्ये बंद केलेले आहे. म्हणून आठवड्यातून किमान एकदा फोटो स्वच्छ करणे आवश्यक आहे. काच आणि फ्रेम पुसाव्यात, माळ वाळल्यानंतर नवीन माळ घालावी. फोटो स्वच्छ आणि उजळलेले असतील तरच त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. आता अनेकांचा प्रश्न असतो की पितरांची दररोज पूजा करावी का? तर उत्तर असं आहे की वेळ असेल तर दररोज त्यांच्या फोटोसमोर दीर्घवातीचा दिवा किंवा अगरबत्ती लावून प्रार्थना करा. ती प्रार्थना अशी करा की हे पितृदेव, तुम्ही जिथे कुठे असाल तिथे आनंदी राहा आणि आम्हावर कृपा करा. दररोज शक्य नसेल तर फक्त अमावस्येला माळ, धूप, दीप अर्पण करून आशीर्वाद मिळवू शकता. आता आणखीन एक प्रश्न घरामध्ये येतो की पितरांचे किती मोठे फोटो ठेवावेत. घरामध्ये पाहिलं जातं की आपण संपूर्ण भिंतीवरती आजी, आजोबा, पंजोबा, काका, मामा सगळ्यांचे फोटो लावत असतो, परंतु हा योग्य मार्ग नाही. खूप सारे फोटो एकत्रित ठेवल्याने घराचे वातावरण बिघडते. प्रत्येक फोटो एक ऊर्जा आणतो आणि खूप सारी ऊर्जा एकत्रित झाली की नकारात्मकता वाढते. म्हणून फोटो मर्यादित ठेवा. फक्त आई वडील किंवा आजोबा आजीपर्यंत तुम्ही ऊर्जा संतुलित राहते, घर हे हलके फुलके राहते. आणखीन एक गोष्ट जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते ती म्हणजे तुटलेले किंवा धुसर फोटो. जर काच तुटली असेल, फ्रेम खराब झाली असेल, फोटो अस्पष्ट झाला असेल तर लगेच बदलावा. तुटलेला फोटो अशुभ मानला जातो, तो पितरांच्या आत्म्यालाही बेचैनी करतो आणि घरामध्ये वाद, अशांती, आर्थिक अडचणी आणतो. फक्त इथे शेवटी लक्षात ठेवा, हा फोटो फक्त कागदाचा तुकडा नाही, त्यामध्ये आपल्या पितरांच्या आठवणी, त्यांची ऊर्जा, त्यांचे आशीर्वाद दिलेले असतात. जेव्हा आपण श्रद्धेने त्यांचा फोटो पाहतो तेव्हा आपल्याला जाणवते की आपण एकटे नाही आहोत, आपले पूर्वज कुठेतरी आपल्यासोबत आहेत. परंतु जर आपण एखाद्या दिखाव्यासाठी फोटो लावला आणि त्यामध्ये श्रद्धा ठेवली नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. तेव्हा आपण जेव्हा घरामध्ये फोटो लावतो त्यामध्ये प्रेम आणि आदराचा भाव असतो. म्हणून आपण बघतो रोज सकाळी पितरांची फोटोला पाहून हसत त्यांना प्रणाम करा, त्यांना सांगा आपण आपला आम्हाला जन्म दिला, संस्कार दिले, या घराची पायाभरणी केली, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या की आम्ही योग्य मार्गावर चालू शकू. बघतो तर हे शब्द फक्त शब्द नसतात, ते तुमच्या मनातून निघालेल्या तरंगाप्रमाणे असतात, जे थेट ब्रह्मांडापर्यंत पोहोचत असतात आणि पितर तुमच्या जीवनामध्ये सुख शांती भरतात. पितर प्रसन्न असतील तर घरामध्ये सर्व मंगलमय होत असते, मुलांची प्रगती होते, कुटुंबामध्ये प्रेम राहते, व्यापारामध्ये नोकरीमध्ये प्रगती मिळते, घरामध्ये आरोग्य व समृद्धी राहते. जर फोटो चुकीच्या दिशेला अस्वच्छ आणि श्रद्धेशिवाय ठेवला असेल तर पितर अप्रसन्न होतात आणि पितृदोषासारख्या अडचणी निर्माण होतात. म्हणूनच पितरांचे फोटो नेहमी दक्षिण दिशेला ठेवा, स्वच्छ व सुंदर ठेवा, तुटलेले फुटलेले फोटो ठेवणे टाळा.
फोटो मर्यादित ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रेम व श्रद्धेने त्यांची आठवण करा. फक्त लक्षात ठेवा, पितरांची प्रसन्नता हीच तुमच्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे. पितर आनंदी असतील तर तुम्हाला कोणतीही शक्ती रोखू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.